योग्य यो- आणि चांगला आणि ज्याची प्रतिमा चांगली असेल, अ, ज्याच्या प्रशासनावर पकड असू शकल किंवा प्रशासन जो नीटनेटकं चालवू शकल आणि मेन म्हणजे संपूर्ण शहरामध्ये अ, त्या अध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे त्याचं शेवटी अ, शहर म्हणून सगळ्यांकडं थोडी माहिती, ओळख अ, त्या व्यक्तीची असली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मला जर क्रायटेरिया तुम्ही म्हटलं तर शहरामध्ये पण तो व्यक्ती, कारण तो उद्या शहराचा नगराध्यक्ष होणार आहे, त्यामुळं जो कोणी उमेदवार असेल तो शहरात पण लोकांना माहीत असला पाहिजे, प्रतिमा अ, त्याची लोकांमध्ये चांगली असावी, काम चांगलं त्यानं केलं पाहिजे, प्रशासनावर पकड त्याची चांगली असली पाहिजे पुढच्या काळामध्ये हे चालवण्यासाठी वगैरे. मग अ, जुने काही इच्छुक आहेत दोन्हीकडं, म्हणजे अ, माझ्या बरोबर असणारे काही जुने नगरविकास आघाडीतले इच्छुक आहेत, काही भाजपचे पण मूळचे जे आहेत त्यातले पण काही पदाधिकारी इच्छुक आहेत, काही उदयनराजेंच्याकडे, असे सगळे इच्छुक आहेत. आता याच्यातनं अ, सगळं मिळून अ, पक्षश्रेष्ठी पण याच्यावर काय भूमिका घेतात किंवा याबद्दल त्यांनी पण अ, जे काही त्यांचे सर्वे पक्षानं केलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी केलेले, ह्याच्यातनं उमेदवार जो असेल तो सगळ्याच, म्हणजे नुसता अध्यक्षच नाही तर सगळ्या याच्या उमेदवारीबद्दल चर्चा होऊन नावं ठरतील सगळ्या.